नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बिहारमध्ये मतमोजणी सुरू आहे आणि या मतमोजणीचा निकाल लागून आता बिहारमध्ये सत्ता बदल होईल आणि या ठिकाणी नवीन चेहरे पाहायला मिळतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही खूप मोठ्या भ्रमामध्ये आहात असे मेसेजेस आता मला यायला लागलेले आहे. तुम्हालाही आले असतील. काही लोक हे म्हणत आहेत की आता विसरून जा की भारतामध्ये लोकशाही आहे. काही लोक हे म्हणत आहेत की मतदानामधून, इलेक्शन्समधून आपल्याला सत्ता बदलता येते, केंद्रामध्ये कोण बसेल, मुख्यमंत्री कोण होईल हे निवडता येते, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तेही आता इथून पुढे होणार नाही असे सुद्धा लोकांनी मला मेसेज केलेले आहेत. अनेक ग्रुपवर असे मेसेज फिरत आहेत. लोक इतके हतबल का झालेले आहे, लोकांना इतकी निराशा का आलेली आहे आणि असं का वाटत आहे, याची 5 कारणं मी तुम्हाला याच्यात देणार आहे आणि याची कारणं ही पुराव्यासहित देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याशिवाय इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर हा आकड्यांचा इतका मोठा घोळ यांनी केलेला आहे, हा घोळसुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की इलेक्शन कमिशन म्हणतंय की मतदार आहे 7 कोटी 23 लाख आणि मतदान केलं आहे 7 कोटी 45 लाख. आता एवढे मतदार असताना इतके जास्त लोकांनी कसं काय मतदान केलं हा प्रश्न आहेच. वेबसाईटवर तुम्ही आत्तासुद्धा जाऊन बघा ECIच्या, आणि हा जो काय सगळा घोळ आहे तो सुद्धा मी समजावून सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं, आता तिथे मतमोजणी सुरू आहे. आकडे आपल्याला मीडियावर ते दिसतच आहे की भाजप आणि जनता दल युनायटेड नितीश कुमार हे आघाडीवर आहे, ते समोर आहेत आणि त्याच्यामुळे आता त्यांचं सरकार बनणार आहे असं सगळं दाखवत आहेत. दुसरीकडे कॉंग्रेस असेल किंवा RJD असेल किंवा इतर पक्ष हे सगळे पिछाडीवर आहेत असं दाखवत आहे. <clears throat> आता हे दाखवत आहेत याच्यावरनं आपल्या लक्षात येऊ शकतं की हा म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये झालं, सकाळी 8-9 वाजताच आपल्या लक्षात आलं होतं की हे काय चालू आहे आणि हे काय दाखवत आहेत आणि आता काय होणार आहे. मला असं वाटतं की सकाळी 9 वाजता वगैरे लोकांनी महाराष्ट्रातही निकाल बघणं बंद केलं होतं. आजही तसंच झालं. सकाळी 8-9 वाजता लोकांना ते सगळे आकडे बघून अनेक लोक जे होपफुल होते की या देशामध्ये काहीतरी चांगलं घडावं, त्यांनी बंद केले TV. आणि ते बंद केलेले असले तरी माझं सांगणं एक आहे की याच्यामधनं उपाय आहे आणि आपण बोलत राहणं हाच उपाय आहे. आता हे जरी असलं तरी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जर तुम्ही जाऊन बघितलं तर तिथे एकही कॅन्डिडेट आत्ता या घडीला जिंकलेला दाखवत नाही आहे. म्हणजे कोण जिंकलंय तर काहीच दाखवत नाही आहे, 0-0 दाखवलंय. आता हे जिंकले कधी नंतर सांगतील, पण आघाडीवर आहे हे सांगत आहे. ठीक आहे, आपण म्हणूया की हे असं आता दिसत आहे, असं चित्र आहे, याची काय कारण आहे? सगळ्यात महत्त्वाचं, एकेका बाईला 10-10 हजार रुपये दिलेत, 25 लाख महिलांना 10,000 रुपये दिले. आता मला सांगा, हे लोक इतके सामान्य असतात, हे फ्युचरचा विचार नाही करू शकत, त्यांना खरंच माहीत नाही की आज देशात काय चाललेलं आहे. त्यांना फक्त आपण 2 टाईम जेवतोय, राहतोय बस, आणि रोजचेच प्रश्न त्यांचे इतके असतात. शाळा शिकून नसल्या दिल्यामुळे त्यांना काय आकलन येत नाही ग्लोबल.
आणि त्यामुळे ते काय करतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं हा दिलं का 10,000 जाऊ दे. उपकारामध्ये असतात काही लोक, त्यांना हे दाखवतात की आम्ही तुम्हाला 10,000 दिले आणि त्याला जागायचं, खाल्लेल्या मिठाला जागायचं. आणि लोक त्या याच्यामध्ये तुम्ही विचार करा, 25 लाख महिलांना 10-10 हजार रुपये बँकेत टाकले. याला लाच नाही म्हणत का? हे काय आहे? हे मतदान इन्फ्लुएन्स करण्यासाठीच ना. म्हणजे तुमची सत्ता आहे, तुम्ही तुमचा आमचा टॅक्सचा पैसा असा कसाही, आणि महाराष्ट्रातल्या बायका 1,500-1,500 हजारात विकल्या गेल्या असं लोक म्हणतात, मी नाही म्हणत, सगळ्यांनी नाही दिलेत त्यांना. बिहारमधल्या बायकांनी 10-10 हजार रुपये घेतले आणि मतदान करून टाकलं. अरे फ्युचरमध्ये ते तुम्हाला 10 लाखांनी गाडणार, तुम्हाला माहीत नाही आहे की या तुमच्या लेकरांना हे लोक रोजगार देणार आहेत, नाही देणार आहे, शाळा देणार आहे, नाही देणार आहे, हेल्थकेअर देणार आहे, माहीत नाही. आणि तरीही या बायकांनी यांना मतदान केलेलं असू शकतं. या सगळ्या अशा गोष्टी असताना तुम्ही मला सांगा कसं काय इथे तुम्हाला दुसरे वेगळे चित्र दिसणार आहेत? तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण जे सगळ्यांना माहिती आहे, व्होट चोरी, इतका मोठा मुद्दा राहुल गांधी यांनी पुराव्यासहित दाखवलं. राहुल गांधींचे पुरावे सोडा, काल अजून एक पुरावा सापडलाय की काय आहे, राजस्थानमधला मेघराज पाटवा म्हणून हा मुलगा, 7 वोटर कार्ड आले त्याच्या घरात. म्हणजे मला मतदार म्हणून नोंदणी करायची म्हणून जर मी मतदान तसं तो नोंदणी करायला गेला, नोंदणी झाली, सगळं झालं, घरी कार्ड येतं ना, त्याच्या घरी कार्ड आले 7, साती याच्यावर त्याचे फोटो आहे. आता तुम्ही म्हणाल 7 कार्ड येऊच शकतात एकसारखे, जसं आपण आधार कार्ड 2-3 बनवून ठेवतो की नाही, डमी स्वतःचेच, नंबर तोच असतो. पण इथे काय झालंय, कार्ड 7 असले तरी EPIC number म्हणजे युनिक तो जो नंबर आहे मतदाता तो वेगळा आहे. म्हणजे हे <clears throat> 7 वेळा या मुलाचं नाव रजिस्टर झालंय. यांनी असं केलं ना नव्हतं तरी ते झालं. कुठल्या सिस्टीममधून झालं आपल्याला माहीत नाही. त्यांनी तक्रार केली तर त्याच्यावर दबाव आला की हे कोणाला सांगू नको, बिलकुल सांगायचं नाही, आणि त्याच्यावर दबाव म्हणजे चुप बस, बिलकुल तक्रार करायची नाही. आता जर सामान्य लोकांच्या बाबतीत असं घडत असेल आणि हा एक होता अवेअर म्हणून त्यांनी फोटो बिटो टाकले 1-2 ठिकाणी, 1-2 लोकांना फोटो पाठवले, बाकीचे लोक तर पाठवतही नाही, मग त्यात झालं असेल चुकून, हजारो लोक असतात असे. <coughs> या मुलासोबत असं होऊ शकतं. तुम्ही विचार करा भाजपच्या कार्यकर्त्यांकडे किती कार्ड येत असतील आणि मग ते का नाही करणार? इलेक्शनच्या काळामध्ये बिहारमध्ये हे फोटो, ह्या व्हिडिओ मी बनवला होता. ज्या माणसाने बिहारमध्ये मतदान केलं त्यांनी 4 महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये मतदान केलं होतं. ज्यांनी महाराष्ट्रात मतदान केलं त्यांनी आज बिहारमध्ये मतदान केलं. हे असे कितीतरी फोटो स्वतः भाजपच्याच कार्यकर्त्यांचे आलेले होते. आता हे असं जर होत असेल तर मग का नाही त्यांची आघाडी दिसणार हो? शिवाय ज्ञानेश कुमार स्वतःच राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली की ॲफिडेव्हिट मागतात. भाजपच्या माणसांनी म्हटलं असं असं डबल वोटर आहे, त्यांना ॲफिडेव्हिट मागत नाही. म्हणजे क्लिअर कट कळतंय अहो, हे सगळे यांचे लोक आहेत, हे यांना मिळालेले लोक आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे. अंपायरच जर का अप्रामाणिक असेल की अंपायरलाच आवडतो, नाही नाही काही केलं तरी माझा आवडता हा प्लेअर आहे, मी त्यालाच निवडून देणार आहे, असं जर त्यांनी अंपायरनी ठरवलं तर बाकीचा समोरचा किती पण मेहनत करून येऊ दे, कितीही काही करून येऊ दे, त्याच्या हातात काय राहतं. त्यामुळे अंपायर नावाची गोष्ट हीच आपल्याकडे अप्रामाणिक आहे आणि त्यांना कोर्टात खेचायची कुठलीही आता तरतूद नाही आहे. ह्यांनीच कायदा बदलून तो कायदाच काढून टाकला की FIRच नाही करतायत इलेक्शन कमिशनच्या विरोधात. दुसरं म्हणजे SIR झाला आणि 65 लाख लोक वगळण्यात आले. ते SIR होत असताना म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, म्हणजे त्यांनी पूर्ण मतदार हे रिवाईज केलेले आहेत आणि याच्यामध्ये जिवंत असलेले लोकांना सुद्धा यांनी मतदार म्हणून नोंदवलं नाही. अनेक लोक ज्यांना माहीत होतं की भाजपला मतदान नाही करणार त्यांचे नावं काटून टाकले. काही काही मेलेल्या लोकांना पण मतदान कार्ड दिले, त्यांच्या नावाने कोणीतरी दुसरं मतदान करू शकतं या अर्थाने. असे कितीतरी घपले झालेले आहेत, तुम्हाला माहिती आहे, अजित अंजूंनी ते सगळे उघडे करून दाखवलेले होते. त्याच्यानंतर <clears throat> propaganda news channel ज्याने या सगळ्या इथल्या लोकांच्या डोक्यामध्ये काय काय भरवलं, सतत ते हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र यांना खरंच कळत नाही आहे. म्हणजे ती मैथिली ठाकूर बिहारची, तिला म्हटलं की तुम्हाला काय करायचं, तर ती म्हणते अलीनगरचं नाव सीतापूर करायचं आहे. म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्सचे हजारो कोटी रुपये खर्च करून बोर्ड बनवायचे आहे, गावामधले बोर्ड बदलवायचे आहेत सगळे. ज्या पुस्तकामध्ये समजा बिहारचा नकाशा असेल आणि जिल्ह्याचं नाव तिथं अलीपूर दिलेलं असेल तर सगळे पुस्तकं बिहारचे आता बदलणार, कारण तो नकाशा बदलून त्या ठिकाणी सीतापूर टाकायचा आहे. याच्यासाठी तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे, ह्याला विकास म्हणतात. एक शाळा बांधायची किंवा रोजगार निर्माण करायचं हे यांच्या अजेंड्यावर नाही आहे. दवाखाने उघडायचे हे यांच्या अजेंड्यावर नाही आहे. विकसित झालेले देश बघा, अनेक देशांचा अभ्यास केल्याच्या नंतर कळलं मला की या लोकांनी ह्युमनवर इन्व्हेस्ट केलं. मंदिरं या किंवा ते ह्याचे नाव बदल, त्याचे नाव बदल, हिंदू मुस्लिम दंगे भडकव, जाती जाती दंगे भडकव, ह्याच्यावर नाही इन्व्हेस्ट केलं आहे. त्यांनी इन्व्हेस्ट केलं शिक्षणावर, आरोग्यावर. कारण की आपण आपले मेंदू, तुम्ही विचार करा किती सुपीक मेंदू आहे या देशामध्ये, पण त्यांच्यावर इन्व्हेस्ट या देशामध्ये नाही होत आहे, कमी कमी होतो आहे इन्व्हेस्टमेंटचा दर. हा ग्राफ तुम्हाला इथे दिसत आहे. कालच रात्री 3 वाजता एका बूथवर रिकाम्या पेट्या सापडल्या. ह्या रिकाम्या पेट्या असं म्हणतायत की EVMचे मशीन बदलवण्यासाठी आलेल्या असू शकतात. त्यांना लोकांनी प्रश्न विचारला हे कशासाठी आलं, तर कोणीच उत्तर देऊ शकलेलं नाही आहे. तिथे CCTV कॅमेरेसुद्धा नव्हते. अनेक ठिकाणी कचऱ्यामध्ये त्या चिठ्ठ्या सापडलेल्या आहेत, ज्या चिठ्ठी आपण मतदान केल्याच्या नंतर अशी येते दिसते ना आपल्याला मतदान केल्याची, आणि नंतर ती पडते त्या डब्यात. त्या चिठ्ठ्या कचऱ्यामध्ये सापडल्या बिहारमध्ये. म्हणजे त्या चिठ्ठ्या बदलवून तिथे नवीन चिठ्ठ्या आणि मोजणी होत असते हे या चिठ्ठ्यांची.
आणि म्हणून म्हणताय की या चिठ्ठ्यांची तर मोजणी होते, मशीनच डायरेक्ट रिझल्ट देते. आणि जर प्रॉब्लेम असेल, जर का कोणी आक्षेप घेतला तर चिठ्ठ्या बघितल्या जातात. त्यामुळे हे असे घोळ या बिहारच्या या इलेक्शनच्या दरम्यान आणि आतापर्यंत दिसत आहे. मग याच्यावरून दुसरं काय लोक म्हणणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर तुम्ही आज जाऊन बघा, हा जर मुद्दा सुप्रीम कोर्टात गेला ना तर पूर्ण इलेक्शन रद्द होऊ शकतं. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर मी आत्ता जाऊन बघितलेलं आहे. काय सांगते इलेक्शन कमिशन म्हणतं, मतदार किती लोक मतदार आहेत, आणि बातम्यांमध्ये आलेलं होतं की फायनल आकडेवारी दिली 7 कोटी 23 लाख इतके बिहारमध्ये मतदार आहेत, 7 कोटी 23 लाख. आणि इलेक्शन कमिशननी परवा सांगितलं मतदान किती लोकांनी केलं, 7 कोटी 45 लाख. अहो 7 कोटी 45 लाख लोक मतदान कधी करतील, जेव्हा जर एवढे लोक असतील तर ना. नाही आहे ना, 23 लाखच आहे. 7 लाख 23 लाख मोठे आहेत की 45 लाख मोठे आहेत? मग हे कुठून आलेत? बरं, त्याच्यावर इलेक्शन कमिशन काय म्हणतं, मतदान म्हणजे मतदान 100% पेक्षा जास्त झालं. नाही, इलेक्शन कमिशन म्हणतं नाही 66.9% झालं, म्हणजे जवळपास 70% मतदान झालं. आणि जर 70% मतदान झालं असेल तर याच्या 70% किती होतात माहिती आहे का? 4.9 कोटी. म्हणजे इतकं मतदान व्हायला पाहिजे होतं, 4.9 कोटी जर 66% म्हणत असतील तर, पण एवढं झालेलं दाखवत आहे. तर हे जे काही आहेत जवळपास 2.5 कोटी मतदार हे बोगस आहेत, बाहेरून आलेले आहेत असं म्हणलं जातंय या आकड्यावरून. म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन बघा इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर. आणि हे काय चाललेलं आहे. आज नेहरू यांची जयंती आहे, पंडित जवाहरलाल नेहरू. भारत स्वतंत्र झाला या सुरुवातीच्या सगळ्या लोकांनी ज्यांनी या देशाला जागवलं, एकत्र केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, सरदार पटेलांनी एकसंध ठेवला देश, अनेक समाजसुधारकांनी समाजसुधारणा चळवळी अवेअर केलं. एवढं सगळं केल्याच्या नंतर 2025मध्ये भारत देश कुठे जातोय तर मागे जातो आहे. हे आजच्या याच्यातनं दिसतंय. हे इतके फ्रॉड, अप्रामाणिक आणि खोटे लोक जर सत्तेत आले तर काय होणार आहे देशाचं? अनेकांना वाटतं, मलाही वाटलं होतं की हे बरे असतील, चांगलं आहे, संस्कृती धर्म वगैरे म्हणतात. हे संस्कृती आणि धर्म हे अप्रामाणिक आणि खोटे लोक कुठलीच संस्कृती नाही वाचवू शकत, फक्त स्वतःचे खिसे भरू शकतात. आणि हे खरोखर म्हणून आज लोक म्हणत आहेत. अर्थात खूप लोक निराश आहे, पण मला असं वाटतं कितीही निराशाजनक वातावरण असलं तरीही आपल्याला जगायचं असेल तर आपल्याला आशादायक आशा निर्माण करावीच लागेल, बोलत राहिलं पाहिजे. ठीक आहे, भारत देशामधले सत्ताधारी जरी आपल्याला वाटत असतील अप्रामाणिक आहे, जगभरामध्ये अप्रामाणिक लोक नाही आहे, काहीतरी नक्कीच होईल. इतका आवाज लोक उठवत आहे, खूप लोक बोलायला लागलेले आहे आणि त्यामुळे शक्यता आहे कोणीतरी प्रामाणिक बाहेर येईल, इलेक्शन कमिशनमधलं कोणीतरी बाहेर येईल आणि सांगेल की हां असं असं झालं आणि काहीतरी होईल. आपण याच्यावर होप ठेवूया, निदान बोलत राहूया, लोकांना अवेअर करत राहूया, कारण त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही आज उपाय तसा दिसत नाही. या सगळ्या याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे त्या मला कमेंट करून सांगा. निकाल काय लागेल आता ते संध्याकाळी फायनल निकाल येईल तेव्हा कळेल. I hope की निकाल चांगला लागू दे आणि काहीतरी असे गणित एकत्र येऊ दे की जेणेकरून हे सत्तेतले लोक घरी बसतील, निदान बिहारमध्ये तरी. थांबते. Thank you so much.